हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला आपल्या छानशा अशा नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकताय तुम्ही, मी एक सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन तुमच्यासाठी न्यू लेटेस्ट ट्रेंडिंग अशी घेऊन आलेली आहे. बघा, आपली ब्लाऊजची उंची 14 आहे, छातीची घडी आपली 11.25 आहे, शोल्डर मुंडा हा 5.25 आहे. बघू शकताय तुम्ही, गळारुंदी 2 2.25 घ्यायची आहे. गळ्याची उंची तुम्ही आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथं 10 गळ्याची उंची घेतलेली आहे. बघा, सुंदर असा आता मी पानगळा काढणार आहे. पानगळ्यात पण भरपूर सारे प्रकार आहेत, भरपूर व्हरायटी वेगवेगळ्या आकाराचे तुमचे पानगळे येऊ शकतात. बघा, ह्याच्या आधी मी 2-3 वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पानगळ्याचे आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकताय. बघा, असा सुंदर पानगळा मी ड्रॉ केलेला आहे. अगदी असा किती छान आलेला आहे बघा. तसाच जसा केलेला आहे अगदी तसाच व्यवस्थित असा मी कट करून घेणार आहे. सुंदर अशा आपल्या पानगळ्याचं मस्तपैकी कटिंग झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा आपला पानगळा तयार झालेला आहे. बघा, हे आपलं तक्षशिला पैठणीवरचं ब्लाऊज आहे. मेन फॅब्रिक हे सवचं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती अस्तरचा कपडा उलटा ठेवायचा आहे व मी सुया टाचण्या लावून घेत आहे, जेणेकरून कपडा हलायला नको, अगदी व्यवस्थित असा फिटिंगमध्ये बसेल. अगदी व्यवस्थित असं एकसारखा हातानं सगळा कपडा करून घ्यायचा आहे. 1.25 इंचाचं मार्जिन पकडत अगदी व्यवस्थित जशी आपण डिझाईन गळ्याची ड्रॉ केलेली आहे अगदी तशीच 0.25 इंचाचं मार्जिन पकडत संपूर्ण गळा व्यवस्थित स्टिच करायचा आहे. बघा, कोपऱ्यात मशीनची सुई खाली घातली, कपडा फिरवला, परत आहे तशी टीप मारायची आहे, जेणेकरून अशा पद्धतीने तुम्ही स्टिच केला तर अगदी अगदी परफेक्ट व फिनिशिंगसहित आपला गळा व्यवस्थित स्टिच होणार आहे. बघू शकता किती सुंदर आपला गळा स्टिच झालेला आहे. ज्या सुया लावल्या होत्या ते मी अगदी व्यवस्थित अशा काढून घेतलेल्या आहे. मेन फॅब्रिक अगदी अस्तरच्या मार्जिनप्रमाणे व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघा, अगदी व्यवस्थित असं बरोबर आहे तेवढं अस्तरचं मार्जिन ठेवून व्यवस्थित सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय, संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत पूर्ण गळ्याला. बघा, अगदी कट्स देताना आपली टीप कुठेही कट होणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला गळ्याला कट्स द्यायच्या आहेत.
आता डायरेक्ट कमरपट्टी मी जॉईन करून घेणार आहे. बघू शकता इथं कमरपट्टी लावायची गरज नाही, घाई गडबडीत तुम्ही अशी कमरपट्टी तयार करू शकता. ही कमरपट्टी खूप छान अशी फिनिशिंगमध्ये येते. बघा, कमरेच्या व गळ्याच्या मध्ये हात घालून आपल्याला अस्तर उलटवून घ्यायचं आहे. बघा, ही सगळ्यात सोपी कमरपट्टी डायरेक्ट तयार करण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे, अगदी कुणालाही जमल. आणि अशा पद्धतीने ब्लाऊज शिवला की एकदम कमी वेळात परफेक्ट ब्लाऊज आपला तयार होणार आहे. मी हा कपडा उलटवून घेतलेला आहे. अगदी कपडा दोन्ही हाताने व्यवस्थित प्रेस करत असं आपल्याला दाबटीप टाकून घ्यायचे आहे. बघू शकताय तुम्ही, पूर्ण अस्तर अगदी व्यवस्थितरित्या आतल्या साईडला फोल्ड गेलं पाहिजे. बघा, अस्तर व्यवस्थित फोल्ड करत मी तुम्हाला दाबटीप मारून दाखवते. बघू शकता किती सुंदर अशी आपली दाबटीप येत आहे. बघू शकताय. कपडा कुठेही ओढाताण करायचा नाही. परत इथं सेम तीच पोझिशन करायची आहे. जिथं आपला कोपरा आलेला आहे तिथं सुई खाली घालायची, बरोबर कोपऱ्यावर नेऊन कपडा फिरवायचा, परत सुई मशीन चालू करायचं. असं केलं ना, जसं ब्लाऊज आपलं कटिंग झाले अगदी सेम त्याच प्रकारे गळा सुंदर असा व्यवस्थित बसतो. बघा, सगळ्या गळ्याला अशी व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्यायची आहे. कमरेकडच्याही भागावर अगदी व्यवस्थित अशी दोन्ही हाताने कपडा प्रेस करत दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा, दाबटीप मारल्यामुळं काय होतं, जे आपण टीप मारलेली असते ती अगदी सुंदर अशी फिनिशिंगमध्ये बसते, एकसारखी बसते, कुठेही कपडा फुगत नाही, काय नाही, अगदी फिनिशिंगमध्ये छान अशी बसते. बघा किती सुंदर असा आपला पानगळा तयार झालेला आहे. बघा, असा एक मी पेपर कॅनव्हासचा आयताकृती तुकडा घेतलेला आहे, तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे. बघू शकताय, त्याच्यावर अगदी व्यवस्थित असा मी वडीचा आकार काढणार आहे. बघा, 1.5 इंच उंची घेतलेली आहे. त्रिकोण काय करायचं, एक त्रिकोण काढायचा आणि त्रिकोण काढला ना त्याला डबल फोल्ड करायचा आणि कट करायचं, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली वडी तयार होते. त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान असतात, म्हणून मी तिन्ही बाजू दीड दीड इंचाच्या करून घेऊन त्रिकोण कट करणार आहेत आणि तो डबल फोल्ड असल्यामुळे काय होतं आपल्याला त्याची वडी तयार होते, अगदी छान असा आकार येतो. बघू शकता तुम्ही, मी त्रिकोणाच्या तिन्ही बाजू नेहमी समान असतात त्या हिशोबानेच मी त्रिकोण घेतलेला आहे. बघू शकते, आणखी एक फोल्ड घालते आणि जसं आहे ड्रॉ जसा केलेला आहे अगदी तसाच त्या प्रकारे कट करून घेते. बघा किती सुंदर असं आपलं वडी तयार होणार आहे. बघू शकता तुम्ही. असेच मी दोन आकार तयार करून ठेवलेले आहेत, ते तुम्हाला दाखव. बघा हे आपले काठ आहे, त्या काठावर जे आपण वडी तयार केलेली आहे पेपर कोनाची ती ठेवून जसं आहे तसं बरोबर शिवून घ्यायचे आहे. बघू शकताय, तुम्हाला दाखवते मी, अगदी सुंदर अशी आपली डिझाईन तयार होते. बघा मी इथं अशी टीप ठेवलेली आहे, अगदी काठावरून पेपर कॅनव्हासच्या अगदी काठावरून जशी आहे तशी व्यवस्थित अशी सगळी टीप मारून वडीच्या आकारात घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही किती डिझाईन सुंदर करण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. बघा फक्त आकार आता आपल्याला फक्त जो मी आकार केलेला आहे तोच थोडा व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर अशी आपली वडी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी ऑलरेडी दोन वड्या तयार करून घेतल्या होत्या. बघा मध्य सेंटरला अशी एक उभी वडी ठेवलेली आहे. बघा ह्या बाजूला एक, त्या बाजूला एक अशी वडी मी ठेवून घेतलेली आहे. मी इथं तीन केलेले आहेत, तुम्ही चार तयार करून ह्याचं फुलसुद्धा करू शकता. बघा किती सुंदर असं आपलं वडी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार अशा पाकळ्या करा. मी तीनच केलेल्या आहेत. आता मध्य सेंटरला वडी जशी आहे तशी अगदी व्यवस्थित ठेवून त्याला सुई लावून घेते, जेणेकरून आपल्याला मशीन खाली घेतल्यानंतर हलायला नको. बघा इथे मी दुसरी सुई लावून घेणार आहे. अशा प्रकारे तिन्ही पाकळ्या मी व्यवस्थित अशा जॉईन करून घेतलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला इथे व्हिडिओ दिसत असेलच, तशा तिन्ही व्यवस्थित अशा लावून घेतलेल्या आहेत. बघा गोल्डन कलरची लेस घेऊन अगदी काठावरून जसा वडीचा आकार आहे अगदी त्याच प्रकारे मी लेस फिरवून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार होते. बघा जिथं कोपरा आहे तिथं थोडीशी लेस फोल्ड करायची, जेणेकरून कोपऱ्यात व्यवस्थित छान असा आकार तयार होतो.
प्रत्येक कोपऱ्याला थोडीशी लेस फोल्ड झाली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी अशी थोडीशी लेस फोल्ड करायची प्रत्येक कोपऱ्यात व परत मशीन चालू करायचं. अशा सगळ्या पाकळ्या व्यवस्थित अशा लेस लावून घ्यायच्या आहेत. बघा किती सुंदर आपली डिझाईन तयार होते. प्रत्येक पाकळी पूर्ण झाली की मी थोडीशी कट करणार आहे, जेणेकरून पाकळीचा व्यवस्थित प्रॉपर आकार येईल आणि सेपरेट सेपरेट पाकळ्या दिसतील. यासाठी प्रत्येक कोपऱ्याला मी थोडीशी लेस एक वडी लावून झाली की व्यवस्थित थोडीशी लेस लावून फोल्ड करणार आहे. तुम्ही डायरेक्ट जॉईन करू शकता, पण डायरेक्ट जॉईन केल्यामुळे व्यवस्थित सेपरेट पाकळ्यांचा आकार आपल्याला वड्यांचा आकार दिसणार नाही. बघा अगदी व्यवस्थित अशी मी लेस ठेवून मधली टीप मारून घेणार आहे. मधल्या वडीची जिथं कोपरा आला आहे तिथं मशीन थांबवणार, परत मशीन फिरवणार व थोडीशी लेस फोल्ड करणार. अशा प्रकारे सगळी डिझाईन आपल्याला छानशी तयार करून घ्यायची आहे, तीही अगदी फिनिशिंगसहित. बघा अशी संपूर्ण डिझाईन करायची. बघा कोपरा आलेला आहे, इथं थोडीशी मी फोल्ड केलेली आहे. परत मी इथं लेस कट केलेली आहे दुसऱ्या पोकी, जेणेकरून काय होईल लेस प्रॉपर पाकळीचा आकार दिसेल, पाकळी बरोबर प्रॉपर वडीचा आकार दिसेल. यासाठी प्रत्येक ठिकाणी अशी व्यवस्थित छोटीशी लेस कट करण्याची फारच गरज होती, म्हणून मी कट केलेली आहे. अशा प्रकारे आपल्या सुंदर पाकळ्या तयार झालेल्या आहेत. अशा पाकळ्या तिन्ही प्रकारच्या तिन्ही पाकळ्या मी अगदी व्यवस्थित अशा तयार करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. जर माझी साडी व ब्लाऊजचा पीस हा एकाच कलरचा होता, त्यामुळे मी असा काठाचा वापर केलेला आहे. इथं जर साडी कॉन्ट्रास्ट कलरची असती तर खूप सुंदर डिझाईन दिसली असती. ही डिझाईन पण अगदी छान दिसली असती, का तर ते कॉन्ट्रास्ट कपडा आहे म्हणून. माझा इथं कॉन्ट्रास्ट कपडा नाही आहे, म्हणून मी छोटासा काठ बाही कट करून शिल्लक राहिलेला त्या काटापासून मी ही डिझाईन बनवत आहे. तुम्ही सेम पोझिशन करायची, फक्त कपडा ब्लाऊज पिसाच्या कॉन्ट्रास्ट वापरायचा, जेणेकरून काय होईल ना, जी आपण डिझाईन करतो ना ती अगदी सुंदर व उठून दिसते, फिनिशिंग सहित उठून दिसते. म्हणून बरोबर कॉन्ट्रास्ट कपडाच वापरायचा, म्हणजे डिझाईन आणखीन छान अशी खुलून दिसते. बघा तर बघा आपल्या तिन्ही पाकळ्या तयार झालेल्या आहेत. तीच लेस मी अगदी पानगळ्यावरून काठानं लावून घेणार आहे. इथं पण कोपऱ्यात अगदी व्यवस्थित लेस मी कोपऱ्यात थोडीशी लेस फोल्ड करणार आहे व परत जशी आहे तशी गळ्याच्या भोवतीने अगदी व्यवस्थित लेस फिरवून घ्यायची आहे. लेस इथं ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकता. पण ब्लाऊज पिसाच्या कॉन्ट्रास्ट साडी असेल तर साडीच्या कलरची तुम्ही लेस लावू शकता. बघा आपली गोल्डनसुद्धा खूप सुंदर लेस दिसत आहे, बघू शकताय. आपली अगदी सुंदर असा पानगळा अगदी फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much. बघा इथं तिन्ही पाकळ्यांच्या मध्ये मी एक गोल्डन कलरचा बटन लावलेला आहे. तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरची साडी असेल तर त्या कलरचा वापरू शकता किंवा गोल्डन वापरू शकता. माझं दोन्ही एकाच कलरचं मी लावलेलं आहे, तर तुम्ही पॅच.